मला सांगा तुम्ही आज या आंदोलनाला भेट द्यायला आलेल्या या आंदोलनाची व्याप्ती आता काही दिवसा इच्छा व्यक्त केली की शेतकऱ्यांसाठी काम करायचा याची सुरुवात करतात नाही मग माझी इच्छाच पुरी झाली म्हणून थोडक्यात मी पोरग आहे का आंदोलन सुरू आहे कुणी मीच करावं या हट्टातला मी नाही आहे शेतकऱ्यांना आपल्या न्याय कसं मिळत त्या त्या पदरात काय पडत हे याच्यासाठी समाधानी राहणार आहे आपल्याला जर सगळ्याला नेतृत्वाची हाव लागली तर शेतकरी संपून जाईल म्हणून आपल्याला सगळ्यांना एक जणांना ताकद देणं गरजेचं आहे त्या पद्धतीने आम्ही सगळे राज्यातले शेतकरी एक जीवन आंदोलनाच्या पाठीशी आहेत बरं मुख्यमंत्री काल बोलताना असं बोलले होते की सध्या आमच्यासमोर विषय नाही जो शेतकरी आहे त्याला मदत कशी मिळेल जे अतिवृष्टी झाली त्याला मदत कशी मिळेल हा आमच्यासमोर प्रामुख्याला प्रश्न असणार आहे काय वाटतं असल्यावर तीन हजार दोन हजार याला मदत मंदीत काय सगळं संसार शेतकऱ्यांचा उद्धवस्त झाला रानाचे रानं वाहून गेले त्यातलं पीक वाहून गेलं त्यातल्या कोंबड्या वाहून गेल्या घरात असणारं सगळं धान्य कपडे शाळेतले पोरांचे सगळे दप्तरं वाहून गेले आमच्या शेतकऱ्यात असं आहे की आम्ही शेतात कामाला जाताना असणारं मंगळसूत्र किंवा कानातलं हे कधी शेतात नेत नाहीत तर घरात ठेवतो ते घरात ठेवलेलं सुद्धा सोन्या नाण्यासहित सगळं वाहून गेलं बाजरी ज्वारी गहू असणारं घरात त्याला कोमं उगले परत मशी वाहून गेल्या कांद्याच्या चाळीची चाळी वाहून गेल्या लोकांनी सोयाबीनच्या गंजी घातल्या होत्या त्यासुद्धा वाहून गेल्या तुम्ही भरपाई देताय काय आम्हाला शंभर टक्के भरपाई पाहिजे या मतावरती आम्ही थांबेल समजा सकारात्मक निर्णय झाला नाही तर इथून पुढे जे रेल्वे रोख होईल किंवा इतर आंदोलन होईल त्यामध्ये तुम्ही सहभागी असा आता ते आज चालले आहेत जर तर आजच उत्तर देऊन बरोबर नाही आज ते चालले त्यांचं ठरलं जायचं सगळ्या त्यांच्या समितीचं आज काय निर्णय होईल महाराष्ट्र बघालच ना सरकार हे शेतकरी संपवण्याचं कार्य करते आहे असं आरोप होत आहे काय वाटतं तुम्हाला कोण म्हणत आहे सरकार शेतकऱ्याला संपवण्याचं काम करते आहे कारण शेतकऱ्याची हिडसाण एवढी होते पण सरकार लक्ष देत नाही सरकारने चांगलं केलं का शेतकऱ्याचं सत्तर वर्षात पंच्याहत्तर वर्षात केलंच नाही ना शेतकरी जितकं लुटता येईल तितकं लुटण्याचं काम प्रत्येकाकडून झालं हे ना यांचा नीटोपास करणं गरजेचं आहे एवढं ना मी आता काय हे आंदोलन कसं आहे माझ्या याच्यामुळं ही होऊ नये कारण थोडंसे हे असताना अनुभवी लोक असताना आपण बोलू नये माझ्यामध्ये हे असे नीट करायला आलेले आहेत त्याच्याशिवाय प्रश्न काय मार्ग असे नीट करायला आलेले आहेत आणि ती वेळ येणारच आहे असं मला वाटतं ही योग्य वेळा तुमच्या तुमच्या म्हणण्यानुसार तुम ही योग्य वेळा यावेळी जर शेतकऱ्यांना मदत केली खरीप गेला रब्बी मात्र शेतकऱ्यांच्या हाती आणायचं असेल तर ही योग्य वेळ हो या याच्यावरती मी सहमती आहे की हीच योग्य वेळ आहे सरकारने मदत करण्याची शेतकऱ्यांना आणि आंदोलन सुद्धा योग्य वेळेच उपाय काल ज्या पद्धतीनं न्यायालयाने आदेश दिला की खाली करा जागा तोच डाव आहे मी न्यायदेवतेबद्दल बोलणार नाही कारण न्यायदेवताच ही शेवटचा गरिबांचा आधार आहे परंतु सरकारने मात्र डाव टाकला डाव टाकून त्यांचं षड्यंत्र कसं मोडायचं आंदोलन आपण कसं यशस्वी करायचं हे डाव मात्र आपण खेळणं गरजेचं आहे त्याशिवाय यशस्वी होणं अवघड आहे तुम्ही जे आंदोलन आतापर्यंत यशस्वी केले आता, के आता तुमच्या येणाऱ्या शेतकऱ्यांचे आंदोलनाला फळ मिळेल का त्याची व्याप्ती तुम्ही वाढवणार का तुमच्या कार्यकर्त्यांना सांगणार का या आंदोलनासंबाबत अरे आम्ही का शेतकऱ्याचं पोरं नाही काय कार्यकर्त्याला सांगायला आम्ही सगळेच एकामेकाचे कार्यकर्ते इथं काय आता नेते बघा ना तुम्ही ज्यांनी उभ्या हयाती घातल्या सगळ्यांनी हे सगळे अरे एका पंक्तीत बसले ना याच्यापेक्षा राज्याला काय संदेश पाहिजे त्याच्यामुळं मोठे पण लहानपण काय नाही श्रीमंत शेतकरी गरीब शेतकरी सगळे एका खाली जर खाली आले तर हे आंदोलन यशस्वी होत आहे आणि सगळ्यांना बाहेर पडावंच लागणार आहे तुम्ही, तुम्ही बोलताना एक गोष्ट बोलली की मुंबईला जायला नको होतं पण आता तुम्ही त्यावर बोलणार नाही मुंबईला या मी स्पष्ट सांगितलं की या आंदोलनात आणि आमच्या आंदोलनात खूप फरक आहे कारण यांना या अनुभवातून यान केले के यांनी यांचे अनुभव बो यांना बोलते की आपण कोणत्या कोणत्या टप्प्यावर काय काय निर्णय घेतले पाहिजेत कारण शेतकऱ्याच्या मागण्यातलं मला ज्ञान नाही त्यामुळे मी काय बोलणार ज्याच्यात मला ज्ञान आहे त्यात मी बोलतो आता मी हे शिकतोय नाही असं नाही ती बरोबर करतील असे आशा आहे महाराष्ट्राला की हे सगळे शेतकरी संघटनेचे सगळे बरोबर करतील एक प्रश्न असा आहे एक प्रश्न असा आहे तुम्ही यापूर्वी आंदोलनात बसल्यात किती लोकांना प्रमाणपत्र मिळालेले आहे कारण कायवाडी म्हणतात तुम्ही आले कायवाडीचे गावी खूप कमी लोकांना प्रमाणपत्र विषय नाही आहे त्यामुळे मी थक्येविषय बोलणार नाही पण एक मराठा आरक्षण वाचून ठेवणारी तुमच्या निश्चितच मला वाटतंय का या पद्धतीनं शेतकरी म्हणून ते आलेले आहे आणि त्याची निश्चितच चांगला परिणाम महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी उभा राहणार त्याचा फायदा तिथे या सगळ्या गोष्टीचा शेतकऱ्याला फायदा होणारच दबाव वाढत होता दबाव वाढणारच आहे आखरी कसा आहे का आम्ही सगळे मिळून एकत्र लढलोच पाहिजे आणि तो शेतकरी त्याच्यासाठी कुठलाही भेदभाव न ठेवता कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता लढणं फार महत्त्वाचं आहे आणि कुठलाही मतभेद न करता लढलो तर शेतकरी खऱ्या अर्थानं उभा राहील इथे आमचे काही पदाधिकारी आहे ते सगळे इथं थांबणार आहे तर दहा मंगल कार्यालयात आपण कार्यकर्त्याची राहण्याची व्यवस्था केली कारण त्यांचे अधिक वाक्य करून काही समोर जाणं शक्य नाही आणि म्हणून इथे आम्ही रात्रीचा वापस येणार आणि मग बैठक घेऊन पुढचा निर्णय घेऊ आज आज संध्याकाळी जाहीर करू पुढची भूमिका आज पुढची भूमिका जाहीर करू संध्याकाळी ते तयार आंदोलनाला काही फार मोठा वेळ लागत नाही कसं आमचं ठरलेलं आहे लोक आहे तो गांधीगिरीचं नाही आहे तो फिर भगतसिंग आम्ही कोणाला उडवू पण शकतो हां दोनही तयार आहे तुम्हाला माहीत नाही का आम्ही झालो तर रामगिरीवरून घुसलो कुठं आम्ही एवढे सगळी पोलीस यंत्रणा फेल केली नाही केली आम्ही केली ना फेल कमी ताकदीमध्ये केली कमी वेळात केली तुम्ही हे लक्षात घ्या आम्ही चार पाच महिने झाले आंदोलन करतो आहे आणि कमी ताकदीमध्ये एक तर शेतकरी येत नाही पहिल्यांदा तो, तो आला बिचारा हे सगळे नेते एकत्र आले म्हणून तर ते येणं शक्य नव्हतं आणि मग ते आले तर आता त्याचा व्यवस्थित आम्ही पाहतोय या आंदोलनाला एक चांगलं भविष्य निर्माण होईल असं वाटतं लाईटची वेळ झाली आंदोलन, आए बल मिलेगा इस आंदोलन अभी अभी यह हमें बताया है कि उनसे आने से बहुत फायदा एक आंदोलन की अच्छी दिशा भी मिलेंगी अगला प्लान क्या होगा अभी अभी सब मिलकर करेंगे ना अभी बैठे ही नहीं हुई तो प्लान पूछ रहे हो इतने आगे जाने की जरूरत नहीं है क्या लगता है सरकार होगी अभी? नहीं होंगे तो करेंगे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे डे सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन क्लिक करा